बघा, रेडी आहे आपला छान असा मेनू. आणि तुम्ही वर्किंग असाल तरीसुद्धा टिफिनला तुम्ही कॅरी करू शकता. हे सगळे सुके जिन्नस आहेत म्हणून सांडण्याचा सुद्धा प्रश्न नाही. तर नक्कीच या नवरात्रीत तुम्ही घरी नक्की ट्राय. नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी बघणार आहोत. तर उपवासातल्या थाळीतील आपले आज पदार्थ आहेत भेंडीची भाजी, दशमीची भाकरी आणि लाल शेंगदाण्याची चटणी. हे 3 पदार्थ मी सोप्या पद्धतीने आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक करा. आणि आता आपण साहित्य बघूया, आपल्या थाळीसाठी काय साहित्य लागणार आहे. बघा, भेंडीच्या भाजीसाठी आपल्याला इथे 8 ते 10 भेंडी आहेत, स्वच्छ धुवून पुसून ठेवल्या आहेत. आणि एक 3 मिरच्या घेतल्या आहेत मी, तिखट मिरच्या आहेत या, म्हणून मी हे 3च घालणार आहे. तेल आणि मीठ लागणार आहे आपल्याला भाजीसाठी. आता आपण दशमीसाठी हे बघा, हे पीठ आहे माझ्याकडे दशमीचं, तर याची आपण भाकरी बनवणार आहोत. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे जो भाजून मी बारीक करून घेतला आहे चटणी बनवण्यासाठी. शेंगदाण्याचा कूट आणि मिरची पावडर आणि मीठ लागेल आपल्याला, आणि फ्राय करण्यासाठी तेल लागेल. तर एवढं साहित्य आहे आपल्याकडे. इथे बघा, छान भेंडी आपण कट करून घेऊया. आणि आपल्याला ना छोटे काप करायचे आहेत, जास्त मोठे नाही करायचे, कारण ती जर छोटे काप ठेवले तर मग शिजायला सुद्धा आपली लवकर भेंडी शिजते. यासाठी आपल्याला बारीक असे काप करून घ्यायचे आहेत, मीडियम साईजचे. बघा, अशाच प्रकारे मी इतर भेंडी सुद्धा चिरून घेते. कढई तापली आहे आपली. आता आपण ही भेंडी ना थोडीशी हलकीशी भाजून घेऊया, म्हणजे ना आपली भेंडी चिकट होणार नाही. अगोदर आपल्याला ही तेल न टाकता भाजायची आहे आणि नंतर आपल्याला 2 ते 3 थेंब तेल घालायचं आहे आणि छान अशी भाजून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने सगळी भेंडी आपण टाकून घेऊया आणि व्यवस्थित अशी खालीवर करून ही भाजून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने गॅस मीडियम आहे आपला. एक 2 मिनिटे झालेले आहेत, आपण हे सुकच भाजून घेत आहोत. आता बघा, 2 ते 3 थेंब यामध्ये तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून छान असं ह्याला भाजून घ्यायची आहे भेंडी. भेंडी झाली आहे आपले भाजून. आता आपण ही भेंडी काढून घेऊया आणि नंतर मग लगेच यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. एक 2 चमचे मी तेल घालतीये.
गॅस थोडासा मोठा करून मिरची लगेच आपल्याला फ्राय करायला टाकायची आहे. कढई आपली तापलेलीच आहे अगोदरच. आणि लगेच आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने ही भाजी आहे. संपूर्ण भेंडी आता आपण टाकून घेऊया आणि आता ही व्यवस्थित मिक्स करून यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचं वाटण नाही किंवा अजून काही नाही, काहीच तामझाम न करता आपण ही भाजी बनवत आहोत, बघू शकता. आणि हो, काही भागांमध्ये जिरं चालतात उपवासाला, काही भागामध्ये नाही चालत. तुमच्या इकडे चालत असतील तर तुम्ही घालू शकता. 1-2 मिनिट झालेले आहेत. आपण बघा झाकण ठेवूया यावर आता आणि मध्ये मध्ये हे उघडून बघूया. बघा एक 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि बघा आपली भेंडी सुद्धा तयार झाली आहे, बघू शकता. हे बघा अजिबात चिकट नाही झाली, भाजून घेतल्यामुळे ना अजिबात चिकट होत नाही भेंडी, म्हणून नेहमी थोडीशी भेंडी भाजून घ्यायची. बघा किती सुटसुटीत अशी झालेली आहे. आता आपण दशमीची भाकरी बनवायला घेऊया. बघा भाकरी बनवतोय आपण आता. हे दशमीचं पीठ आपण घालून घेऊया ताटामध्ये आणि छोटीशीच बनवायची आहे, जास्त मोठी नाही करायची आपल्याला. तर यामध्ये ना थोडं चवीनुसार असं मीठ घालणार आहे, चुटकीभर एकदम. हे बघा एकदम चिमूटभर घालायचं आहे. आणि यात पाणी घालून थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, आपल्या पिठावर असतं कारण चिकटसर असतं हे पीठ जरा, त्यामुळे पाणी हे बेतानेच घालायचं आहे आपल्याला. बघू शकता एकदम थोडं थोडं करत हे मळून घ्यायचं आहे आणि छान याचा गोळा बनवून घेऊया आपण आता. बघा छान गोळा मी मळून घेतला आहे, बघू शकता. आता आपण ना कोरडं पीठ घालून ह्याची छान भाकर वळून घ्यायची आहे. थोडंसं पीठ घालायचं आणि मग नेहमी आपण भाकर थापतो त्याचप्रमाणे ही सुद्धा हळूहळू असं गोल करत थापत थापत जायचं आहे याला. बघू शकता थोडं चिकट आहे पीठ हे, म्हणून आपल्याला सुकं पीठ घालून हे व्यवस्थित अशी भाकरी याची वळून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने.
लहान मोठी तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता, जशी तुम्हाला हवी त्या पद्धतीने. मी मीडियम पद्धतीची करणार आहे, जास्त मोठीही नाही आणि जास्त छोटीही नाही. आणि तवासुद्धा तापत ठेवला आहे आपला. बघू शकता भाकरी आपली थापून झाली आहे. आपण ही भाजून घेऊया आता तव्यावर टाकून. तवा तापला आपला, भाकरी आपण टाकून घेऊया तव्यावरती आणि याला पाणी लावून घ्यायचं आहे. हे बघा, छान पातळ अशी आपली भाकरी तयार आहे. व्यवस्थित याला पाणी लावून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी आणि छान दोन्ही बाजूंनी आपल्याला ही व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. बघा पलटी करून घेऊया आपण. बघा छान अशी पलटी करून घेतली आहे. भाकरी आपली छान अशी भाजून झाली आहे, बघू शकता. काढून घेते बाजूला आणि आपण याच तव्यामध्ये आता चटणी फ्राय करूया. थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला, अर्धा चमचा मी तेल घातलं आहे. आणि हे बघा, हे शेंगदाण्याचं कूट आहे, यातच मी अर्धा चमचा ही मिरची पावडर घालतीये आणि यातच आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे बघा, आणि आता हे याच तव्यामध्ये आपण छान फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस आपला स्लो ठेवायचा आहे आणि छान अशी ही परतून घ्यायची आहे आपल्याला लाल शेंगदाण्याची चटणी. छान अशी भाजून झाली आहे आपली चटणी, बघू शकता. मस्त खरपूस अशी भाजून घेतली आहे मी, काढून घ्यायची आहे साईडला. बघा छान असा पारंपरिक असा मेनू आपला तयार झाला आहे. या नवरात्रीत नक्की घरी करून बघा. आपला गावरान असा मेनू छान बघू शकता तुम्ही. भेंडीची भाजी, दशमीची भाकरी आणि लाल शेंगदाण्याची चटणी. तुम्ही वर्किंग असाल तरीही तुम्ही हे जिन्नस घेऊन जाऊ शकता. अजिबात ढवळण्याचं टेन्शन नाही टिफिनमध्ये, काहीच नाही, फक्त सुके जिन्नस आहेत सर्व. बघा शेंगदाण्याची चटणी आहे, भाकरी आहे, आरामात आपण कॅरी करू शकतो. वर्किंग असाल तर नक्कीच तुम्ही हे बनवून घेऊन जा टिफिनला, नक्की तुम्हाला आवडेल आणि तुमच्या मित्रपरिवाराला सुद्धा आवडेल. एवढी छान टेस्टी अशी ही रेसिपी आहे आणि मेन म्हणजे कमी साहित्यात कमी वेळेत बनणारी ही रेसिपी आहे. नक्की या नवरात्रीमध्ये ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले होते ते. आपली लिंक जास्तीत जास्त तुमच्या मित्र मंडळींबरोबर शेअर करा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.